बीडच्या लोकसंग्रामात सरशी कुणाची, जरांगेची की मुंडेंची या प्रश्नाची चर्चा जिल्ह्यातील गावागावात होताना पाहण्यास मिळत आहे. ही चर्चा मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात होत आहे. त्याचे कारण बीड लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यात दोघांनी लावलेली ताकद. बीडमध्ये थेट लढत शरद पवार यांचे राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे व भाजपच्या पंकजा मुंडे यांच्यात पाहण्यास मिळाली. पण मराठा उमेदवाराच्या पाठीशी उभा राहा, यांना असं पाडा की यांच्या पुढच्या 5 पिढ्या उभ्या राहिल्या नाही पाहिजे, तुम्ही आहात तिथे. मनोज जरांगे यांच्या विधानाने निवडणुकीचे संपूर्ण वातावरणच तापले. त्यातून बीडमध्ये अभूतपूर्व मराठा मताची एकजूट उभी राहिली जी महाराष्ट्राने पाहिली. भाजपकडून ओबीसी नेत्या पंकजा मुंडे मैदानात उतरल्या. त्यांना मराठा गावामध्ये प्रचंड रोषाला सामोरे जावे लागले. त्यांच्या गाड्या अडवल्या गेल्या, घोषणाबाजीला त्यांना सामोरे जावे लागले. मराठा आंदोलनाचे केंद्र तसं पाहिलं तर आंतरवाली सराटी हे, पण त्याची सर्वाधिक धग जाणवली ती बीडमध्ये. मराठा आंदोलनानंतर लाठीचार्जचा आक्रोश असो, आंदोलनादरम्यान बीडमध्ये झालेली जाळपोळ असो, मराठा समाजाच्या प्रचंड सभा असो, गावागावातील मंदिरात मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान करणार असल्याच्या घेतलेल्या शपथा असो, यामुळे मताचे ध्रुवीकरण झालेले असे एक ना अनेक घटनांनी बीडमध्ये अभूतपूर्व जातीय ध्रुवीकरण पाहण्यास मिळाले. मराठा विरुद्ध ओबीसी अशी थेट विभागणी झाली. मोठ्या संख्येने मराठा समाज बीडमध्ये असला तरी ओबीसीही तुल्यबळ, त्यामुळे लढाई घनघोर होणार यात शंका नाही. देशातील व राज्यातील कुठलाच विकासाचा मुद्दा ह्या निवडणुकीत ऐरणीवर नव्हता. संपूर्ण निवडणूक लढली गेली ती जातीय ध्रुवीकरणावरच. मनोज जरांगे थेट निवडणुकीच्या रिंगणात नव्हते, पण कुणालाही त्यांचा पाठिंबा नव्हता, पण ते मराठा समाजाच्या ध्रुवीकरणाचे चेहरे बनले होते हे नाकारता येऊ शकत नाही. दुसरीकडे मुंडे बहीण भाऊ हे ओबीसी मताच्या ध्रुवीकरणाचे चेहरे झाले होते. अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत मनोज जरांगेंनी आपली ताकद लावली होती. यामुळे 3 दशकापासून बीडवर वर्चस्व असलेले मुंडे घराण्याला सुरुंग लागू शकतो हे नाकारता येऊ शकत नाही. दुसरीकडे पंकजा मुंडे यांच्या बाजूने सर्व मराठा नेते असले तरी त्यांचे मात्र कुणी ऐकत नसल्याचे समोर येत होते. ह्या निवडणुकीत जर पंकजा मुंडे पराभूत झाल्या तर विजय जरांगे यांचा असेल व पंकजा मुंडे विजय झाला तर पराभव बजरंग सोनवण्याचा जितका असेल तितका जरांगेंचा देखील असेल हे नाकारता येऊ शकत नाही. ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर.